बारामतीकरांना धमकीवजा इशारा अजित पवार देतायत. विषय समजतोय बारामतीकर किती बर्डन खाली असतील. लोकसभेला माझा उमेदवार जिंकला तरच मी विधानसभा लढणार. बारामतीत अजित पवार दहशत कायम ठेवतात. निवडणुकीमुळे दोन पवारांमध्ये लागणार. मला सुप्रिया किंवा मी कुणीही अध्यक्ष झालेलं चालणार होतं. भाजपचे बर्डन अजित पवारांवर कायम. बारामतीची सीट काढली नाही तर अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर राज्याच्या राजकारणातून संपते. नेमकं घडलंय का? अजित पवारांसोबत नऊ मंत्र्यांना शपथ दिली. अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं. दोन हजार एकोणवीसचा पहाटेचा शपथविधी फसल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा दोन हजार तेवीसला अजित पवारांना आपल्या सोबत घेण्याची रिस्क भाजपनं घेतली. पण यावेळी शंभर टक्के आतली सेटलमेंट झालेली असणार आहे. जर बारामतीची सीट अजित पवार काढत नाहीयेत तर अजित पवारांची राज्यातील राजकारणातील बार्गेनिंग पॉवर संपते आणि भाजपमधला थोडाफार असलेला दबदबा सुद्धा संपतोय. त्यामुळे काही जरी झालं तरी साम दाम दंडभेद सगळं वापरलं जाईल. भाजपची यंत्रणा सुद्धा अजित पवारांसाठी पूर्ण ताकदीने कामाला लागली. पण बारामती काही जरी झालं तरी आपल्याच ताब्यात घेईल असं चित्र निर्माण केलं जातंय. आजच्या डेटला बघा, अजित पवारांचं एक विधान बघितल्यानंतर या गोष्टीवरती शिक्कामोर्तब होत आहे. अजित पवारांनी सांगितलंय, लोकसभेला मी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला जर तुम्ही निवडून आणलं नाही तर मी विधानसभेची निवडणूक लढणार नाही. थोडक्यात काय, बारामतीमध्ये अजित पवारांचा दबदबा आहे हे कोणीही नाकारणार नाही. अजित पवार दर रविवारी बारामतीमध्ये असतात, बारामतीकरांची कामं करतात. याच मुद्द्यावरती अजित पवार बारामतीकरांमध्ये आपली दहशत कायम ठेवतात. बघा, जर तुम्ही लोकसभेचं सीट मला दिलं तरच मी विधानसभा निवडणूक लढणार आहे असं सांगून एकंदरीत काय बारामतीकरांवरती बर्डन कायम ठेवण्याचं काम अजित पवारांकडून सुरू आहे. दुसरीकडे शरद पवार, सुप्रिया सुळे हे सुद्धा बारामतीमध्ये ऍक्टिव्ह झाले. तिसरीकडे सुनेत्रा पवार यांचा सुद्धा लोकसभेच्या दृष्टिकोनातून प्रचार सुरू झालेला आहे आणि हा सगळा तमाशा जो आहे तो हायकमांड बघतोय. या सगळ्या घडामोडी एकंदरीत बघितल्या तर सुप्रिया सुळेंना शंभर टक्के बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक शंभर टक्के जड जाणार आहे. अशामध्ये आता अजित पवारांना आपली सीट काढली नाही तर राज्याच्या राजकारणातील पॉवर संपते आणि दुसरीकडे जर शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना बारामतीमधून निवडून आणले नाही तर मग शरद पवार आणि शरद पवारांचं राजकारण संपतं. एकंदरीत या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. आता बारामतीमध्ये नेमकं सुनेत्रा पवार यांचं कर्तृत्व का? अजित पवारांच्या नावावरती सुनेत्रा पवार यांना मतं मिळणार आहेत का? आणि जे पार्थ पवारांचं झालं ते सुनेत्रा पवार यांचं झालं तर काय, असे अनेक प्रश्न आहेत. आणि तिसरीकडे सुप्रिया सुळे सुद्धा आहेत. सुप्रिया सुळे नेमकं आपल्याच भाऊजाई विरोधात नेमकं काय मैदानामध्ये बोलणार हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. आणि शरद पवारांची प्रत्येक ऍक्शन सुद्धा गरजेची. अजूनही शरद पवार गटाला पक्षाचं चिन्ह मिळालेलं नाहीये, त्यामुळे नेमकं आता कोणत्या चिन्हाचा प्रचार करायचा हा प्रश्न सुद्धा शरद पवारांसमोर कायम आहे. मुद्दामहून शरद पवार गटाला चिन्ह दिलं गेलं नाहीये का? निवडणुका तोंडावर असल्यानंतर गेल्या कमीत कमी आठ पंधरा दिवसांचाच गॅप ठेवून जर चिन्ह दिलं गेलं तर मग शरद पवार गट आपल्या चिन्हाचा प्रचार तरी कसा करेल, असे अनेक प्रश्न आहे. एकंदरीत काय तर शरद पवारांना चारी मुंड्या चित करण्यासाठी आता चक्रव्यूह आखलं गेलंय. पाहणं हे गरजेचं आहे. या चक्रव्यूहमध्ये शिरणारा अभिमन्यू कोण असेल? आजचा मुद्दा आणि विषय पटला असेल तर कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.